महाराष्ट्र जय हिंद जय शिवालाल जय भीम मी जनहित लोकशाही या पार्टीचा अधिकृत उमेदवार आहे आम्ही जनहित लोकशाही यासाठी स्थापन केली होती जे परंपरावादी आहे पन्नास पन्नास वर्ष त्यांच्या हाती सत्ता ठेवलेली आहे पन्नास पन्नास वर्ष वंचित म्हणजे बंजारा असो धनगर असो मोमेटेन असो या समा छोटीशी पत्रकार परिषद आयोजित केलेली <coughs> आहे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की दोन हजार चोवीसच्या निवडणुका लागलेली आहे आज इथे कारंजा मानवरा मतदारसंघामधून मी जमणक जनता पार्टी या पार्टीकडनं मी उमेदवारी दाखल केलेली आहे आणि आज इथे आता जवळजवळ आता आटोपतं आलं आहे दोन चार दिवसानंतर आता मतदानाचा दिवस आहे या परिसरामध्ये मी जेव्हा फिरत होतो सर्वांचा प्रतिसाद मिळत होता हुता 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 हुत त्याचबरोबर आज इथे बहुजन मुक्ती पार्टी त्यांचे आदेश गवई सर इथे उपस्थित आहे यांनी सुद्धा मला पाठिंबा दिलेला आहे त्याचबरोबर वडर समाजांनी सुद्धा मला पाठिंबा दिलेला आहे अजून काही लोकसंपर्कात आहे ते काय आता कसं येणार समोर जोपर्यंत पूर्ण त्यांच्याकडनं होकार होणार नाही तोपर्यंत मी काही त्यांचे नाव काही जाहीर करू शकत नाही पण आज इथे जनहित लोकशाही पार्टीचे आपले प्रदीप कुमार सर साहेब यांनी आज मला पाठिंबा दिलेला आहे काही त्यांचे जे विकास विकासकामं काही जे स्वप्न आहेत त्यासाठी मी हातभार लावायला मी त्यांच्या पाठीशी त्यांच्यासोबत राहणार सदैव हे जे माझ्यासोबत राहणार आहे त्यांचे गाडी अडचण किंवा विकास कामासाठी जे कुठे काही राहणार आम्ही मिळून समोर दोन्ही तिन्ही पार्टी विचार करून समोर पुढील कामकाजासाठी आम्ही तत्पर राहणार तेव्हा मला की वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या एरियामध्ये फिरून मला जेव्हा वेगवेगळ्या व्यक्तींशी वेग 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 वेग। मला चर्चा करण्याचा मला चान्स मिळाला संधी मिळाली तेव्हा मला कुठेतरी दिसत होता की कुठेतरी तीस पस्तीस चाळीस पर्सेंट आपल्याकडे होऊ शकते कारण बोलण्याकडनं त्यांचं बोलणं येऊन गेलं की बा तुम्ही लेट झाले तुम्ही उशिरा आले काय करणार योगायोग वेळाच अशी होती की मला वेळच कमी मिळालं मी आता कमी वेळामध्ये मी खूप काही समोर गेलो आहे इतक्या लोकांनी मला प्रतिसाद दिलेला आहे तर शंभर टक्के मी माझी विजय निश्चित असेल असं मी समजतो सर आम्ही ऐकलं की इतर पक्षांनी तुम्हाला खाली बसवण्याचा प्रयत्न केला त्याबद्दल तुमचं काय मत आहे नाही पण आता ज्याचे ज्याचे ह्याचे तर ते प्रयत्न आहे आजमावणारच पण मी तर ठाम आहे आपण कारण लढणार माझं मी पुसदमध्ये येऊन मोठी पत्रिका पत्रकार परिषद घेतली मला कुठल्याही परिस्थितीत निवडणूक ही लढायची आहे लढायची आहे कुठेही काना असो आणि कुठल्याही पक्षाकडनं काना असो शेवटी देवाने मला इथं बोलवलं इथं मला उभं केलं आणि लोक लोकांकडनं मला खूप प्रतिसाद मिळत आहे त्याचा मी तुम्ही याच्यावर ठाम आहे पक्क आता उद्या मतदान आहे का काही शिक्षणाच्या विषयीवर आहे कृषीच्या विषयी आहे आणि आरोग्याच्या विषयी आहे दोन हजार चौदामध्ये रणजित सेंद्रसिंग जाधव यांनी हो। एकोणतीस हजार मते प्राप्त केली होती बरोबर त्यामध्ये प्रामुख्याने बंजारा समाजाचं वर्चस्व खूप पाहायला मिळालं होतं म्हणजे एकंदरीत मनसेचं या कुठल्याच मतदारसंघामध्ये शाखा असताना एकोणतीस हजार मतं प्राप्त केलेली होती यावेळेस जो वोटिंग आहे आपला बंजारा समाजाचा <coughs> शहाऐंशी हजार आहे तर यामध्ये टोटल जर बंजारा समाज तुमच्याकडे पंचेचाळीस हजार असं पुनर्वसन असं बोलल्यावर होत जात म्हणजे पुनरुत्ती होण्याचे चान्सेस मतदारसंघामध्ये दिसून आहे दिसून पडत आहे तर इतर जे जा बॅकवर्ड जाती आहेत तेली माळी तुंबी दोघी वटर वडर हे काय यामध्ये तुम्ही कशाप्रकारे त्यांच्याकडून पोहोचाल आणि तुमचं जाहीर नाव मिळेल त्यांना कशाप्रकारे तुम्ही समाविष्ट करतील याबद्दल आम्हाला कमी वेळात मला जास्तीत जास्त कव्हर करायचा प्रयत्न केला मी आता रणजित जाधव यांचा तुम्ही जर बघितलं तर हा मानोरा पट्टा जो आहे त्या पट्ट्यामध्येच त्यांना तेवढा मतं मिळाली आणि त्यांना काही समाजातले काही लोक त्यांच्या बाजूला नव्हते पण आता ह्या वेळेस माझ्या समाजाचे तीच लोक लो जे नव्हते ते माझ्यासोबत आहे त्याचबरोबर छोटे छोटे जे मागासवर्गीयाच्या ह्याच्यातले जे आपले घटक आहेत त्यांचं सुद्धा मला बोलणं येत आहे पण ते जाहीर समोर नाही येत येत नाही आहे मी तुम्हाला ते बोलू शकतो तुमचा मतदारसंघ करून तुम्ही कसं काय मी शरदचंद्रजी पवारसाहेबाकडनं कुसटसाठी उमेदवारी मागितली होती आणि इथे जर मला जर उमेदवारी मिळाली असती तर ही शीट शिवर होती कुसतं योगदान काय आता समाजासाठी ना मिनिट तर माझं तिकीट तिकडे कटल्यामुळे मानवरा कारंजामधून मोठ्या प्रमाणात मला पोह आले की बा तुम्ही इकडे प्रयत्न करायला पाहिजे मोठ्या संख्येनं समाज आहे एरिया वंचित आहे विकासाच्या पाच दूर आहे तर तुम्ही एक मोठ्या याच्यातून आहे फॅमिलीमधून तर तुम्ही इकडे येऊन प्रयत्न करा आणि विकास कामाला हातभार लावा म्हणून त्यांनी विनंती केली म्हणून मी इथे उमेदवारी दाखल केली ठीक आहे काय ऐकत नाही आपल्याला जर काही आणखी सांगायचं असेल आणखी काय आपल्या प्रतिक्रिया काही <स्थाथ> सांगायची असेल तर काही हरकत नाही मी ययाती मनोहरराव नाईक मी जिल्हा परिषदला उपाध्यक्ष होतो यवतमाळमध्ये काही जे अनुभव आहे वयाच्या अठराव्यापासून वयाच्या अठराव्या वर्षातून मी माझं राजकारणाचं मी काम सुरुवात केली होती विद्यार्थी सेलचा विदर्भ उपाध्यक्ष होतो तिथून मी सुरुवात केली आज पाहता पाहता वीस पंचवीस वर्ष निघून गेले सुदीर्णीचा मी उपाध्यक्ष आहे विदर्भ मार्केटिंगचा मी डायरेक्टर दहा वर्षापासून आहे ते बरेच अनुभवाच्यानुसार आज इथे मला काम करण्याची संधी आहे आणि इथे विकास काम थोडं मागे आहे तर मला इथे फार जास्त संधी आहे आणि मला जबाबदारीनं मला काम करावं लागेल ह्यासाठी मी तत्पर एक शेवटचा प्रश्न आहे की म्हणजे बोलल्या जाते असं की दोन हजार चौदामध्ये मध्ये रणजित शेरसिंग जाधव यांच्यासोबत जे काही बंजारा समाजाचे प्रमुख नेते होते म्हणजे त्यांनी त्यांना नाकारलं होतं त्याच्यामुळं त्यांना प्रभाव म्हणजे म्हणजे विजय प्राप्त करता आला म्हणजे यावेळेस सोबत असं काही होणारच चित्र आहे का काही नाही बघा कसं आहे तर व्यक्तिगत त्यांची काय भूमिका होती ते मी <coughs> आज नाही सांगू शकत रणजित शेरसिंग जाधव यांच्यासोबत मी सुद्धा दोन दिवस इथे प्रचाराला होतो त्यावेळेस तो माझा मित्र आहे लहानपणापासून मी त्यांच्यासोबत होतो आणि आज जे उमेदवारी इथे मी दाखल केली तेव्हा समाजाच्या लोकांनी बसून ठरवलं आमच्या बंजारा समाजात पंच बसतो त्या पंचमध्ये ठरवलं जातं सगळं विषय तर ह्या समाजाने ठरवलं की एक व्यक्ती आपल्याला सक्षम उमेदवार आपल्याला बाहेर काढायचं समाजामधून बाकी यांनी सगळ्यांनी मिळवली आहे त्या मिटिंगमध्ये दोन ते तीन तास चर्चा झाल्यानंतर समाजाने मला माझं नाव समोर केलं त्यासाठी मी माझ्या समाजाचे खूप खूप आधार आभार व्यक्त की आता सध्या भारतीय जनता पार्टीमध्ये बंजारा समाजाचे प्रमुख नेते म्हणजे सुनील महाराज असेल किंवा एक आमदारकी पण आता प्राप्त झालेली आहे याचा प्रभाव समाजावर होईल असं तुम्हाला वाटते मी फिरत असताना मला तर कुठे दिसलं नाही आहे माफ करा तेही मोठे लोक आहेत त्यांच्या ज्यांच्या हिशोबाने त्यांचं कार्य आहे शेवटी वोटर जनता माझ्यासोबत आहे कोणी काय करणार ते बोलू शकतो काय म्हटलं ऐकायला रणजित जाधव आजच आले आहे तुझ्यापासून माझ्यासोबत फिरणार आहे सर काराच्या मतदारसंघा मतदारांचं काय आव्हान आहे तुम्हाला तुम्ही काय आव्हान करत आहे मतदारांना विकासासंदर्भात